नमस्कार मित्रांनो, kokan family माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी वैभव तुमचं पुन्हा नव्यानं स्वागत करतो. तर मित्रांनो, आता मी आलोय veer गावामध्ये आलोय. सावर्डेपासून जवळजवळ तीस तीस पस्तीस चाळीस किलोमीटर होऊ शकतो अंतर, इतकं लांब आहे. आज आम्ही माझ्या मागे पाहू शकता आमचा संपूर्ण आमचा ऑफिस स्टाफ सर्व आम्ही आता धबधब्यावर सर्व आंघोळ करायला चाललोय. खूप जमलं, थोडंसं चालत जावं लागतं पाच दहा मिनटं, कारण पुण्यावरती रस्ता थोडा कच्चा आहे, त्याच्यामुळे. छान असा धबधबा आहे मित्रांनो. खूप खूप जण या धबधब्याला भेट द्यायला येतात. मला वाटतो ब- धबधबा बारमाही आहे आणि आजची पूर्ण धमाल, निसर्ग सौंदर्य पूर्ण असं ज्या प्रकारे मार्लेश्वरचं जसं आपण सीन आहे की वरून खूप वरून उंचावरून वगैरे पाणी पडतं, तसा तो सीन आपल्याला पाहायला मिळतो. तसंच थोडाफार आहे, मी सर्च केलं होतं गुगलला सुद्धा. चला मित्रांनो, एन्जॉय करायचे आज सर्व आमचं ऑफिस स्टाफने.
मित्रांनो, आता अर्ध्यापर्यंत आलो, काही थोडंच अजून पाच मिनिटावर आपल्याला मोठा धबधबा आहे तो पाहायला मिळेल. एकंदरीत मित्रांनो जर पाहिलं ना आजूबाजूला इतकं वातावरण सुंदर आहे ना मित्रांनो, खूप छान आहे. खूप आम्ही खरं तर खूप उशिरा आलो, अजून थोडं लवकर आलो तर पाऊस नसता भेटला, थोडंसं आम्हाला पाऊस भेटला. पण मित्रांनो खरं सांगतो तुम्हाला, एक नंबर एक नंबर यार. आम्ही इतकं सर्वच खुश आहोत ना आज, कारण इतका छान असा प्रसर, इतकासा छान असा एक निसर्ग देखावा आणि असं भारी एकदम नारळीची झाडं, पोफळीची झाडं, सुपारी झाडं, एकदम भारी, एकदम कोकणात एकदम भारी वाटलं मित्रांनो. कधी तुम्हाला सांगतो मित्रांनो, पुढचा मी आता एक्सायटेड आहे की पुढचा आता निसर्गरम्य एक देखाव कसा असेल. शेव व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर मित्रांनो फायनली आपण धबधब्याजवळ पोहोचलेलो आहोत. आताच पाऊस होता, आताच आम्ही चायनीज भेल आम्ही केलेली होती, पाऊस होता पण सर्वांना आम्हाला भूक लागली होती, तर आम्ही चायनीज भेल वगैरे खाल्ली होती. आणि आता आपल्याला पाहू शकता असे पर्यटक आजूबाजूला आपल्याला येत आहेत.
पर्यटकांची मुलाखत घे, पर्यटकांना काय वाटत आहे?
येतोय पुढे जरा, पुढे लांब आवाज येणार.
कोकण भरपूर सुंदर आहे.
तुम्हाला kokan कसं वाटलं? तुम्ही कुठल्या कुठून आलात तुम्ही? अजून काय काय फिरलात कोकणामध्ये? ओके, मग पुन्हा कोकणात येणार का तुम्ही? ओके, धन्यवाद. मॅडम तुम्ही कुठून आलात?
काय, आम्ही पुण्यावरून आलोय आणि आम्ही आता वॉटरफॉलला ट्रेक केला, छोटासाच होता, खूप सुंदर वॉटरफॉल आहे.
मॅडम तुम्ही कुठून आलात त्याबद्दल? हा, Okay, thank you. कसं वाटलं कोकणात कधी आलात का की पहिल्यांदाच आलात?
आली कोकणात, पण या वॉटरफॉलला पहिल्यांदाच आले.
ओके
आम्ही पुण्यातून आलोय. अ, आमचा मित्र एक अ, युवराज म्हणून, तो इथंच इकडचाच आहे. त्यांनीच म्हटलं हा ट्रिप करायचं म्हणून. इकडून आऊन अ, इकडे येऊन अ, अगदी फार मज्जा आली. आम्ही निसर्गाच्या फार खूप जवळ आलो इथे येऊन.
okay, thank you.
खूप अ, सुंदर अ, वातावरण वरून आणि हा महिना खूप खूप भारी आहे kokan एकदा व्हिजिट करून जायला. मेन म्हणजे चिपळूण एकदा बघून जायला.
Okay, thank you. आमच्या कोकणामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत.
Thank you so much.
मी मुंबईचा रहिवासी आहे. प्रॉपर माझा जन्म मुंबईत झाला, माझ्या चार पिढ्या गेल्या. पण अतिशय आयुष्यामध्ये जर स्वर्ग बघायचा असेल, आत्मीयता बघायची असेल, माणुसकी बघायची असेल, प्रेम बघायचं असेल, निसर्ग बघायचा असेल तर फक्त कोकणात यायचं. मग कुठचा kokan असू दे, देवाने भरभरून देणगी दिलेला kokan आहे. अतिशय छान, मस्त निसर्ग, वातावरण छान. आयुष्यातलं टेन्शन दूर घालवायचे असेल, एकही गोळी आयुष्यात खायची नसेल तर कोकणात या, निसर्गाचा आनंद घ्या, स्वतःची सेफ्टी ठेवा, पण छान राहा, सुखी राहा, आनंदी राहा. आणि ह्या आठवणी घेऊन कमीत कमी एक वर्ष आलात तर दहा वर्ष जगाल, असा हा kokan आहे. हा निसर्ग प्रेम करतो. मी कोल्हापूरचा आहे, पण मला कोकणाचा अभिमान आहे, कारण कोकणामध्ये जे निसर्ग दिलेला आहे ते सृष्टीमध्ये जगात कुठच्याही जगाच्या पाठीवर हा निसर्ग दिलेला नाहीये आणि देणारही नाहीये. ह्या निसर्गाची सौंदर्य जपा, झाडं जगवा, झाडं लावा, एकामेकावर प्रेम करा. पण सर्वात प्रेम आपण माणूस आहोत म्हणून निसर्गावर प्रेम करा. निसर्ग जगला तर आपण जगणार, नाहीतर ह्या जगात सृष्टीपेक्षा मोठं कोणी नाही. जय महाराष्ट्र.
तुम्ही एवढं श- शहरातून इथे आलात, पण एक अ, तुम्ही कोकणाचं सुद्धा छान वर्णन केलं, पण एक कोकणाबद्दलची तुम्हाला खंत की काय वाटतं की कोकणामध्ये अजून काय बदल झाला पाहिजे? एक एक पर्यटक म्हणून तुम्हाला काय वाटतं?
एक पर्यटक म्हणून नाही, एक माणूस म्हणून, एक माझी ही मातृभूमी म्हणून, एक भारत देश, एक महाराष्ट्रातला kokan, हा जो देश आहे, हा निसर्ग, ही संपत्ती, ही सर्वांचं कर्तव्य संपत्ती राखली पाहिजे. आणि kokan माणसा माझा हात जोडून विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, काही झालं तरी तुम्ही तुमची प्रॉपर्टी स्वतः इथे राहिलं पाहिजे, अस्तित्व ठेवलं पाहिजे. नवीन पिढीला माझी हात जोडून विनंती आहे, निसर्गामध्ये राहा, निसर्ग सानिध्य वाढवा. ही जी सृष्टी निर्माण केलेली आहे ह्याच्यात भरघोस यश करा. पर्यटन स्थळ म्हणून अजूनही वेळ गेलेली नाहीये.
इथे वेळ द्या, सृष्टीची निर्मिती तुम्ही केलेली आहे, उद्योगधंदे इथे करा, इथे व्यवसाय वाढवा, शहरामध्ये जाऊ नका. यंग पिढी जर तुम्ही गेलात तर निसर्गाला दृष्टीला यंग पडणारा कोणी नाहीये. तेव्हा माझी हात जोडून विनंती आहे, तुम्ही इथे राहून इथे सृष्टीची निर्मिती आहे, इथे व्यवसाय वाढवा, इथे उत्पन्न वाढवा.
तर आणि आपलं
इकडचा निसर्ग म्हणजे कोकणामध्ये आमच्याकडे वैभववाडीमध्ये पण असे स्पॉट भरपूर आहेत, पण इकडचा निसर्ग थोडा वेगळा आहे. इकडच्या लोकांनी जे सांभाळून ठेवलं आहे ते नवीन पिढीने नवीन पिढीने सांभाळून ठेवायला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. आता आम्हाला येताना पण ते काका भेटले, गावचे ग्रामस्थ होते, त्यांनी आम्हाला एक सूचना केली की दादा जरा जरी पाऊस चालू झाला तर तुम्ही इथे थांबू नका, आपल्या परिवाराला पाण्याचा प्रवाह वाढतो, कारण का आपल्याला अंदाज नसतो, पाण्याचा अंदाज नसतो आणि निसर्गामध्ये आपण सगळे काय एन्जॉय करत असतो, त्या ह्याच्यामध्ये आपण ते विसरून चालणार नाही.
पाण्याचा प्रवाह वाढतोय, स्वतःची काळजी घ्या.
आणि खरी म्हणजे या लोकांनी येण्या जाण्याची व्यवस्था चांगली केलेली आहे.
हो,
अजून थोडा मार्ग सुधारवला तर अजून पर्यटक इथे येतील आणि आपल्या कोकणाचा विकास होईल. धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
जन्मस्थान लोअर परेल कोकण वैभव. कोकण वैभव हे नाव ह्यासाठी की जे नव्वद पंच्याण्णव टक्के कोकणस्थ आहेत. मी फक्त नागपूरचा आहे, तरी मला कोकणाची खूप आवड आहे. मी प्रत्येक वेळेला कोकणात जातो. सावर्ड्याला चौथी वेळ माझी येण्याची आणि कोकणात आत्ताच मी येऊन गेलो माझ्या आयकर विभाग परिवारातर्फे. आणि खरोखर हे खूप सुंदर नयनरम्य वातावरण आहे. मी मागच्या वेळी इथे आलो पण तेव्हा मी एवढी रिस्क नाही घेतली. मी त्या वरच्या धबधब्यात गेलो सगळ्यांना घेऊन. हा रिस्की धबधबा आहे, जानेवारीत आलेलो, पण खरोखर अप्रतिम आहे. असंच पर्यटकांसाठी चांगल्या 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 सुखसोयी होतील याची मी अपेक्षा करतो. आणि येण्या जाण्याचा रस्ता जर सुधारला तर अजूनही खूप चांगलं होऊ शकते, एवढंच मी सांगू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you.
हा ऑपरेटर आहे हा जबरदस्त.
आलाय तुम्हाला आजूबाजूचा परिसर निसर्ग कसा वाटला?
मुंबईवरून. खूप मस्त वाटलं, एकदम खूप भारी. असं वाटतं की इथेच राहावं असं.
हो का?
हा.
अजून काय आवडलं कोकणामध्ये इथे विशेष?
कोकणामध्ये इकडची ग्रीनरी आणि जे ग्रीन मध्ये शेड येतो ना ट्रीजचा, तो खूप आवडला आणि हा धबधबा तर खूपच आवडला.
ओके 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 मित्रमैत्रिणींना सांगणार ना मग आपलं kokan किती सुंदर आहे कोकणात, सांगणार ना?
हो, खूप चांगला आहे, खूप सुंदर आहे.
ओके, ठीक आहे, thank you. मित्रांनो, तिथून आपण जिथं गाडी लावू तिथून आपल्याला चालायला पाच मिनिटं अगदी लागतात. अशी अशा प्रकारची वाट केलेली आहे आणि छान वाट आहे, एवढी काही अडचणीची काही वाट नाही, खूप छान वाट आहे आणि छान वाटतं अशा वाटेतून मार्ग काढत. मस्त सावली आहे, पूर्ण जंगल आहे आणि अशातून यायला छान वाटतं. खूप चांगला परिसर आहे मित्रांनो, हा कधीही चुकू नका हा स्पॉट. veer धबधबा म्हणून याचं नाव आहे. सावर्डेतून जवळजवळ किती पस्तीस चाळीस मिनिटं लागतात आपल्याला इथे यायला.
तर मित्रांनो, आपण जस्ट आता बाईकवरून उतरलोय. खूप चांगला प्रवास झाला आणि पाऊससुद्धा खूप होता, त्याच्यामुळे आपल्याला तिथली व्हिडिओ करता नाही आली, कारण खूप कोकणात खूप आता पाऊस पडतोय. गेले सकाळ सकाळपासून तर खूपच पाऊस पडतोय, त्याच्यामुळे आपल्याला हा व्हिडिओ हा पूर्ण रस्त्याच्या वर आपल्याला बनवता नाही आला, कारण खूप अस्वस्थ वाटत होतं पाण्यामध्ये, पूर्ण पोन अंग वगैरे आता <laughs> दुखतंय. तर सवय नाही जास्त कधी पाण्यामध्ये जायची, अगोदर लहान होतो तेव्हा नेहमीच जायचो. पण ना ठीक आहे, आता पूर्ण भिजलो आणि आंघोळीला सुद्धा आता जायचं खूप <laughs> थंडी वाजते. त्याच्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ आपला इथपर्यंतच होता. तर मित्रांनो या स्पॉटला जरूर मित्रांनो भेट द्या, अगदी खूप थोडंसं लांब आहे पण खूप छान वाटतं. तर इथेच थांबूया, आता खूप थंडी वाजते. कोणाला तुम्हाला हा सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर देखील करा. आणि कोणी नवीन हा व्हिडिओ आपल्याला पाहत असेल तर कृपया आपल्या kokan family यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय बाय.